सिनेट निवडणुकांमध्ये युवा सेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या युवा सेनेचा फुल म्हणजे 100% स्ट्राईक रेटनी विजय झाला. पण नक्की ही सिनेट निवडणुका काय असते? सिनेट निवडणुका एका अत्यंत छोटी गोष्ट आहे, परंतु याच गोष्टीसाठी पूर्ण राज्य म्हणजे राज्य सरकार, भारतीय जनता पार्टीचं पूर्ण स्ट्रक्चरल म्हणा किंवा पूर्ण त्यांची बॉडी आणि याचबरोबर केंद्राचा देखील हस्तक्षेप ह्या गोष्टीमध्ये राहिलेला. पण एवढ्या छोट्या निवडणुकांसाठी किंवा ह्या छोट्या निवडणुका होऊ नयेत यासाठी एवढ्या सगळ्या यंत्रणाचा वापर का केला गेला आणि ही निवडणुका होऊ नयेत म्हणून प्रयत्न का केले गेले? तर मित्रांनो, सिनेट निवडणुका म्हणजे साधी सिंपल गोष्ट आहे की एखादी विद्यापीठ असतं, त्या विद्यापीठाचं निवडणूक असतं. जसं आपली विधानसभा निवडणूक होते, त्याच्यानंतर आपण एक मंत्रिमंडळ ठरवतो, त्याच प्रमाणात सिनेट निवडणुका म्हणजे विद्यालयाचं मंत्रिमंडळ. विद्यालयामध्ये ज्या ज्या प्रश्नांच्या अडचणी येतील, प्रश्न असतील, त्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी किंवा ते प्रश्न मांडण्यासाठी एक मंत्रिमंडळ तयार केलं जातं. ज्या पद्धतीनं आपल्या लोकसभेमध्ये, आपल्या विधानसभेमध्ये ज्या प्रकारचं निवडणूक असतात, सेम अशी प्रक्रिया प्रत्येक विद्यापीठामध्येही घडते. सिनेट निवडणूक ही आपल्या मुंबई विद्यापीठासाठी झालेली. याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या युवा सेनेचा म्हणजे आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेचे पदाधिकारी आणि मंडळ हे त्यांच्यामध्ये निवडणुकीमध्ये उतरलं होतं. आणि याचबरोबर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजे ABVP या संघटनेचे देखील उमेदवार रिंगणामध्ये उतरले होते. ही निवडणूक का थांबवली होती आणि ह्या निवडणुकीचा रिझल्ट काय येईल हे मला वाटतं राज्यकर्त्यांना याच्या आधीच माहिती असेल, म्हणून ह्या निवडणुकीला जेवढ्या लांब स्थगिती देऊन लांबवता येईल असाच हा प्रयत्न होता. पण हे प्रयत्न फसलेला आहे. उच्च न्यायालयाने ही स्थगिती उठवली आणि 24 सप्टेंबरलाच ह्या निवडणुका घेण्याचे सक्त आदेश उच्च न्यायालयाने सरकारला दिले. आता ही स्थगिती कोणी आणलेली? तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की बोगस पोलिंग एजंट या संबंधित आशिष शेलारांनी उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली आणि या याचिकेनंतर ह्या सिनेट निवडणुकांवरती स्थगिती बसवण्यात आलेली आणि 2 वर्ष होऊन गेल्यानंतर देखील या निवडणुका झाल्या नव्हत्या. बराचसा कालावधी लागला. त्याच्यानंतर युवा सेनेने हायकोर्टामध्ये धाव घेतली. त्याच्यानंतर ह्या निवडणुका झाल्या आणि 100% स्ट्राईक रेटने युवा सेनेचा विजय झालेला आहे. मित्रांनो, हा प्रश्न असा आहे की युवा सेनेचा हा विजय येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीचा एक चांगला मुहूर्त मानला जातो आहे शिवसेनेकडून, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून खूप चांगल्या मोठ्या जल्लोषात त्याचं सेलिब्रेशन देखील केलं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांचं हे बिगुल आहे आणि आमच्या बाजूनी लागलेला हा निकाल आहे. ज्या पद्धतीनं विद्यापीठाचे निकाल लागले, सिनेट निवडणुकांचे निकाल लागले 10 पैकी 10, असेच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये देखील आमच्या बाजूनी निकाल लागतील आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता येईल असं आदित्य ठाकरे यांनी या निवडणुकीच्या नंतर सांगितलं. मित्रांनो, मुळात ही निवडणुका ज्या आहेत ह्या सिनेटच्या, युवा सेनेचे 10 उमेदवार उभे होते. याच्यामध्ये अखिल भारतीय विद्या परिषदचे विद्यार्थी परिषदचे 10 उमेदवार होते. छात्र सेना संघटन या संघटनेचे देखील 4 उमेदवार उभे होते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा एक उमेदवार होता. मित्रांनो, खरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जसं म्हटलं जातं की सरकारने ही निवडणुका होऊ नये म्हणून स्थगिती आणली गेली, त्याच सरकारचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिंदे गटाचं एकही उमेदवार इथे नव्हता. आणि ज्या BJPवरती आरोप केला जातो की BJPने स्थगिती आणली, त्याही BJPचा हे नव्हता. परंतु असं बोललं जातं की अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही संघटना BJPसाठी कार्य करते आणि BJPची संलग्न असलेली ही संघटना आहे, त्यामुळे ते एक इनडायरेक्टली तो BJPचा फायदा असू शकतो. ह्याच्यामध्ये ह्या निवडणुकांमध्ये आणखी एक धक्कादायक असा धक्का बसलेला आहे BJPला, कारण या निवडणुकांमध्ये आत्ता BJPचे जे खासदार आहेत पालघर जिल्ह्याचे, त्यांची सख्खी बहीण उभी होती आणि तिचा पराभव झालेला आहे ह्या सिनेट निवडणुकांमध्ये. कोण खासदार होते आणि कोण ती बहीण होते त्यांची <coughs> तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की युवा सेनेचे जे 10 उमेदवार होते त्यांची नावं सांगतो. प्रदीप सावंत आहेत, मिलिंद साटम, परम यादव, अल्पेश भोईर. आता हे अल्पेश भोईर आहेत, यांच्यामुळेच ही निवडणूक होऊ नये म्हणून स्थगिती आणण्यात आलेली. हा एक वेगळा विषय, आपण नंतर कधीतरी बोलू याच्यावरती. किसन सावंत, स्नेहा गवळी, शीतल सेठ, मयूर पांचाळ, धनराज कोचडे आणि शशिकांत झोरे हे 10 उमेदवार युवा सेनेचे होते, जे आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेचे आहेत. आणि याच्यामध्ये भाजपचे पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंत विष्णू सावरा, तुम्हाला माहिती आहे की ते पालघर जिल्ह्यामधून येतात, यांची बहीण निशा सावरा या देखील उभ्या होत्या आणि यांचा पराभव झालेला आहे. पराभव पण छोटा मोठा नाही झाला, खूप मोठा झालेला आहे. त्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या संघटनेकडून त्या उभ्या होत्या आणि त्यांना टोटल 924 मतं मिळाले. आणि यांचा पराभव कोणी केला आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या युवा सेनेच्या धनराज कोचडे यांनी निशा सावरा यांचा पराभव केलेला आहे आणि जवळजवळ धनराज यांना 5447 एवढी मतं पडलेली आहेत. म्हणजे राज्यामध्ये सत्ता आहे, केंद्रामध्ये सत्ता असून देखील त्या खासदार आणि ते स्वतः खासदार असून देखील त्यांच्या बहिणीचा विजय झाला नाही सिनेट निवडणुकांमध्ये. आता आणखी एक गोष्ट आहे, जे हेमंत विष्णू सावरा खासदार आहेत त्यांचे वडील विष्णू सावरा हे BJPच्या कार्यकाळामध्ये आदिवासी मंत्री होते. म्हणजे मंत्र्याची पोरगी आणि खासदाराची बहीण त्यांचं सरकार असताना देखील सिनेट निवडणूक लढवू शकत नाही किंवा जिंकू शकत नाही असं आपण म्हणू शकतो. ह्याच्याच बरोबर मित्रांनो, आता एक नक्की झालं की मुंबई तर ठाकरेंची झाली सिनेट निवडणुकानंतर. असं खूप सारं वाक्यप्रचार सुरू झाले की मुंबई ठाकरेंची आहे. पण तुम्हाला खरंच सांगतो की सिनेट निवडणुका आणि विधानसभा ह्यांचे रिझल्ट हे फार वेगवेगळे येऊ शकतात. सिनेट निवडणुकांमध्ये 2018 साली देखील युवा सेनेच्या 10 ते 10 उमेदवारांना निवडून आत येता आलं होतं. ठीक आहे. आणि सिनेट निवडणूक ही अत्यंत छोट्या एका विद्यापीठाची आहे. 13,000 मतदार असतात, त्याच्यामध्ये देखील 52-53% फक्त मतदान झालेलं आहे आणि राज्यातलं करोडोमध्ये असतं, विधानसभेत असतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सिनेट विधानसभेचे निकाल आणि राज्यातल्या विधानसभेचे निकाल हे कम्पेअर न केलेले बरे आहेत. ह्याच्या पाठीमागची गोष्ट अशी आहे की राज्यामध्ये 288 मतदारसंघ आहेत, इथे फक्त 13,000 मतदार होते, 10 उमेदवार होते, राज्यामध्ये 288, त्यामुळे दोन्हींचं कम्पॅरिझन होतच नाही आहे. तरी पण शिवसेनेकडून जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे यांच्याकडून असं सांगितलं जातं आहे की आमच्या शिवसेना पक्षाला 10पैकी 10 जागा मिळणं आणि तेही विधानसभेच्या तोंडावरती, हे आमच्यासाठी एक लकी आहे आणि आमच्यासाठी शुभ आहे असू शकतं. पण खरं तर जसं ज्या प्रकारे सिनेट निवडणुकांमध्ये विद्यार्थी सेना म्हणजे युवा सेना यांचा विजय झालेला आहे, त्याचप्रमाणे प्रकारे जर विधानसभेमध्ये होतोय की नाही तो आपल्याला बघावा लागेल. आणि असं बोललं जाते की ही सिनेट निवडणुका ज्या आहेत या निवडणुकांमध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांचा 100% पराभव होणार होता हे सत्ताधारी पक्षांना माहिती होतं, म्हणून जेवढे करून ते या विधानसभेच्या नंतर ह्या निवडणुका घेण्याचे प्रयत्न करत होते सत्ताधारी पक्ष. परंतु उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ह्या निवडणुका 24 तारखेलाच घ्याव्या लागल्या आणि त्याचे निकाल आपल्या तुमच्यासमोर आहेत. आता खरा विषय असा आहे किंवा खरा प्रश्न असा आहे की तुमचं मत काय किंवा तुम्हाला काय वाटतं की जसं सिनेट निवडणुका झाल्या आणि सिनेट निवडणुकानंतर शिवसेनेला ज्या प्रकारे यश मिळालं, 10पैकी 10 जागावरती 100% स्ट्राईक रेट ठेवत त्यांनी ही निवडणूक जिंकली, त्याच प्रकारात विधानसभेमध्ये येणाऱ्या विधानसभामध्ये शिवसेनेला किती जागा मिळतील आणि शिवसेनेच्या किती जागा जिंकून येतील, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. येणाऱ्या विधानसभेच्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. जय शिवराय, जय मल्हार.